संजय, ए संजय,
का
अरे पिपाडातलं पाणी संपले, पाण्याला जायचंय आपल्याला, चला.
बाहेर भांडी आण बाहेर, पाण्याला जायचंय. ठके बंड्याला शाळेत सोडून ये.
बंड्या चल शाळेला.
ए आहे थांब. हाय रे. ए आहे, मला फीला पैसे पाहिजेत. त्याला पैसे द्या असलं तर तुमच्याकडे फीला.
मास्तरला म्हणा आज नाही तर उद्या देतो.
बंड्या चल शाळेला, आण पिशवी.
आहे ताय, आईला सांग शाळेत.
होय.
वैर म्हणे किती पैसे घेईन ही पाखरू?
अरे हिला लय झालं 400-500 रुपये.
ओ हो, बघ रे बघ.
हापशाचं पण पाणी गेले, आता ह्यातलं पाणी भरा.
बाबा, हापशाला लाल कलर दिलाय. पाणी दूषित आहे, पिलं तर आपण आजारी पडू.
होय व, ठकीला लय रातच्या धरणं ताप आलाय. ठकी लय आजारी या.
सरकारी दवाखान्यात घेऊन जातीला. माझ्याकडे फक्त 50 रुपये इथं.
काहीतरी करा.
बघू, आधी जेवायला वाढ.
चला व जेवायला.
हे बंड्या, उठ, चल जेवायला. ठीक आहे, उठ जेवायला. तुला?
मी पेन पाणी.
अरे तू आपल्या घरासाठी लय केलं या. पाणी पिऊन कसं चालायचं? बघू ती भांडे घे इकडे घे.
काय रे राम्या, पाण्या पाण्या.
दादा, 4-5 हजार रुपये पाहिजे होते, मिळालं तर लय उपकार होत्या. घरी लेकरं बी दुखण्यात पडल्यात.
ज्या आईला तुझ्या गेल्या वर्षी 30,000 दिलेलं व्याज 20,000 झालंय राम्या. पहिलं पैसे टाक आधी.
दादा, दुष्काळामुळे पैसे कुठून येत्या? औंधाच्या आगतावरती समज चुकत करीन.
आबा, मला 10,000 रुपये पाहिजे.
कशाला?
गावात सुंदराबाईचा तमाशा आलाय, नुसता ठुमकाच आहे.
असं होय.
लागलं तर अनेक घेऊन जा.
दादा.
तुला सांगितलेलं कळत नाही. चल निघ.
दिलं का पैसे?
होय हो, दिलं का पैसे?
काय म्हणला पाटील?
पाटील म्हणेला.
बाहेर निघाल्यात, फासोया बाहेर निघाल्यात, आणि काय मला काय नाही तुमचं, जरा व्यवस्थित सांगा की राव.
नाही, व्यवस्थित काय सांगायचं आता, असली सोन्यासारखी बैल द्यायच्यात.
अहो काय आता ह्यांना मांस बीस आहे का बरं, तुम्ही सांगा बरं, काय आहे का मांस?
हं? काय आता पाऊस पाणी पडले होईलच ना आता.
बरं मांस असलं,
जा एक आता दुष्काळ आहे म्हणून, दुष्काळ जर नसता तर कशाला ऐकले असते.
मांस असलं तर मी दिली असती. ऐका, मांस असलं तर दिली असतं, पण काय ह्यांच्यात काय सारे हाडकन फासुया लागतात. मला काय 10 लाखाचा फायदा व्हायचा आहे का?
आहे दादा, काय जे आहे ते आहे, जे आहे ते आता काय करावं तरी.
एक काम करा, बोला बरं, शेवट 5,000 रुपये देतो,
शेवट 15,000च्या आतमध्ये नाही बाबा ऐकायची, जोडच नाही द्यायची.
पटलं तर द्या, नाही तर बघा जातो मी.
नाही जमत.
अहो, हे काय करताय तुम्ही?
काय करू, पैसे तर नाहीत. पाटील तर पैसे मागतोय, मीच नाही राहिलो तर पाटील पैसे तर मागणार नाही.
तुमच्या मागे आम्ही जिवंत राहून काय करणार? तो पाटील त्या कर्जापायी आम्हाला मोडून खाईल.
बाबा, कर्जामुळे तुम्ही फाशी घेतली तर तुमच्यासारखे अनेक शेतकरी आहेत, ते पण हेच करतील का? आणि शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा बाबा, आणि पोशिंदाच राहिला नाही तर हे जग तर कसं जगल?
काय करू, दुसरा उपायच उरला नाही.
उपाय आहे बाबा, तुम्ही दाखवून द्या साऱ्या शेतकऱ्यांना. कर्ज तर 4 दिवसाचं आहे, पण आयुष्य 100 वर्षांचं आहे.
अहो, असं काय करता? सोन्यासारखी लेकरं आहेत आपली.
होय, मी विचारच नाही केला. आधीच तर पाटलाचं माया पोरीवर नाही. आता मी जोमानं उठणार, मेहनत करणार आणि सर्व शेतकऱ्यांपुढे एक आदर्श बनणार. तुम्ही तर माझे सोन्यासारखे लेकरं आहेत.
बाबा.